नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, एखाद्यावर खार खाणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्याचा पराकोटीचा दुस्वास करणे किंवा अत्यंत राग करणे किंवा त्याचा तिरस्कार करणे. आता उदाहरण सांगते हं. त्या मालकाने त्या नोकराला दिवाळीची बक्षीस दिली नाही. त्याबरोबर तो नोकर संतापला, हवालदिल झाला आणि मालकावर खार खाल्ला. त्या दोन मित्रांची मैत्री इतकी कौतुकाची होती की लोक त्यांच्याकडे आनंदाने, आश्चर्याने बघत असत. परंतु मध्यंतरी काय झाले, एका मित्राने दुसऱ्या मित्राचा विश्वासघात केला. त्यामुळे तो दुसरा मित्र त्या पहिल्या मित्रावरती खार खाऊ लागला. किंवा क्रिकेट खेळताना जेव्हा अटीतटीची मॅच होते तेव्हा प्रत्येक टीम दुसऱ्या टीमवर खार खाऊ लागते. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.